बाबासाहेब आंबेडकर आणि गुरु रविदास यांचं विचारांचं नातं होतं आणि त्या काळामध्ये त्या काळातील परिस्थितीवर प्रहार करण्याचं काम गुरुवर्य रविदास महाराजांनी केलं आणि त्यांच्याच विचारांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून.
नागेश भैया सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त परिवर्तनवादी संत रविदास महाराज मंदिर रेणापूर येथे संविधान कट्टा उभारण्यात करण्यात यावी म्हणून नागेश भैया सातपुते यांनी संविधानाच्या 5 प्रतीसह संविधानाच्या उद्देशपत्रिका मंदिराच्या ट्रस्टला सुपूर्द करण्यात आले. यावेळी नागेश भैया सातपुते आपल्या समाजबांधवांना उद्देशून असे म्हणाले की परिवर्तनवादी संत रविदास महाराज यांनी तत्कालीन परिस्थिती आणि वेदांवर प्रहार केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परिवर्तनवादी संत रविदास महाराज यांचे विचारांचे नाते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the untouchables हा ग्रंथ परिवर्तनवादी संत रविदास महाराज यांना अर्पण केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1953ला परिवर्तनवादी संत रविदास महाराज यांनी 595वी जयंती साजरी केली होती. या देशाचा सर्वोच्च ग्रंथ हा संविधान असून या देशातील सर्व विद्यार्थ्यांसह नागरिकांना संविधानातील मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्ये सर्वांना माहीत असणे महत्त्वपूर्ण आहे. आपल्या येथे संविधान कट्टा निर्माण करण्यात यावा आणि दररोज विद्यार्थ्यांसह नागरिकांमध्ये संविधानातील विविध कलमावर चर्चा व्हावी. यावेळी नागेश भैया सातपुते यांचा सत्कार सोपानदादा सातपुते सह गुरु रोहिदास प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांनी केला. यावेळी प्रमुख उपस्थिती नागेश भैया सातपुते, सोपानदादा सातपुते, नागनाथ सातपुते, विशाल कांबळे, सचिन कांबळे, केशव गायकवाड आणि गुरु रोहिदास प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व विद्यार्थी आदी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर आणि गुरु रविदास यांचं विचारांचं नातं होतं आणि त्या काळामध्ये त्या काळातील परिस्थितीवर प्रहार करण्याचं काम गुरुवर्य रविदास महाराजांनी केलं आणि त्यांच्याच विचारांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून आज आम्हा सर्वांना स्वाभिमानानं जगण्याचा अधिकार मिळवून दिला. आपण सर्वजण ज्ञानेश्वरी वाचतो, पण आपल्याला गरज आहे भारताचं संविधान वाचायचं. आणि मला आपल्या या मंदिराच्या ट्रस्टला विनंती करायचंय, आपल्या इथे एक संविधान कट्टा निर्माण करण्यात यावा. हे 5 संविधान आहेत, आणखी पाहिजे असतील तर आणखी संविधान देऊ, पण आपल्या समाजातील जे शिकणारे युवक आहेत ते इथे यावे, संविधान वाचन करावं, दिवसातून एक कलम तरी सर्वांनी वाचन करावं. म्हणजे याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलम 12 ते 35 मध्ये मूलभूत अधिकार आहेत. आपल्याला जगायचं कसं, राहायचं कसं, वाचायचं कसं, बोलायचं कसं, फिरायचं कसं, हे सर्व प्रकारचं आपल्याला स्वातंत्र्य या संविधानाने दिलं आहे. त्याचप्रमाणे कलम 51 मध्ये मूलभूत कर्तव्य आहे, आपण काय करायला पाहिजे ते सुद्धा या संविधानामध्ये आहे. आणि आमची पूर्ण टीम मागच्या एक वर्षापासून संविधान जनजागृती अभियान राबवत आहोत. पण कोणाचा वाढदिवस असेल, कुठलाही मंगल प्रसंग असेल, त्या प्रसंगी वेगवेगळे आपण गिफ्ट देत असतो, पण आम्ही संविधान देऊन जनजागृती घडवून आणत असतो.